पूर्वी जसे प्रमोद महाजन आणि Gopinath Munde होते तर तसे नेतृत्व आता राहिलेलं नाही, असं अशी एक मी चिंता व्यक्त केली होती. तर त्या अनुषंगाने ते असे बोलले होते की सध्या Nitin Gadkari हे एक चांगलं नेतृत्व आहे, ते असे काही भडकाऊ विधानं करत नाहीत, सगळ्यांना धरून चालतात आणि Nitin Gadkari यांचं नेतृत्व कसं चांगलं आहे असं ते बोललेले होते. यामध्ये कुठेही त्यांनी देवेंद्र फडणवीसांचा अजिबात सुद्धा उल्लेख केलेला नव्हता. देवेंद्र फडणवीसांचं जरी नाव नाही घेतलं तरी Nitin Gadkari यांच्याविषयी मात्र शरद पवार हे अगदी हृदयापासून बोलले होते आणि चांगलं बोलले होते. किंवा अगदी त्यापासून त्याच्या अगोदर मुंबई राज्यापासून म्हटलं तरी आतापर्यंत जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत तर या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये सर्वात चांगले आणि सर्वात वाईट मुख्यमंत्री किंवा एकूणच मुख्यमंत्र्यांचं मूल्यमापन करा असं जर असा जर लेख लिहायला शरद पवार यांना जर सांगितलं तर ते शंभर टक्के मोरारजी देसाई आणि त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस, तर ह्या म्हणजे मोरारजी देसाई किती वाईट म्हणजे महाराष्ट्रद्वेष्टे मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे, त्यांच्यानंतर इतका वाईट मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीसच असतील, तर अशा पद्धतीचं ते लिहू शकतील असं मला वाटतंय. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर लिहिलेल्या एका लेखासंदर्भात. या लेखासंदर्भात काल दिवसभर प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा होती. चर्चा काय होती तर गिरीश महाजन यांनी तो एक विशेषांक काढलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त कॉपी टेबल बुक प्रसिद्ध केलेलं आहे, त्याला गौरव ग्रंथ असं म्हणता येईल. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मान्यवरांनी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी लिखाण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शरद पवार यांनी सुद्धा लिखाण केलेलं आहे. आणि शरद पवार हे देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी कसं भरभरून कौतुकास्पद बोललेले आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या चांगल्या गुणाचं त्यांनी कशा पद्धतीने कौतुक केलेलं आहे हे प्रसारमाध्यमं किंवा देवेंद्र फडणवीस यांना मानणारी लोक असतील, भाजपला मानणारी लोक असतील, यांनी त्या लेखाचं वर्णन रसभरीत असं वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे भाजपच्या गोटामध्ये विशेषतः अंधभक्तामध्ये फार मोठा असा आनंदाची उसळी आलेली आहे. तर या संदर्भातलं माझं पुढचं विश्लेषण करण्यापूर्वी मी एक प्रसंग सांगू इच्छितो. साधारण दीड वर्षापूर्वी मला शरद पवारांना भेटण्याचा योग आला होता आणि त्यांनी जवळपास पाऊण तास मला वेळ दिलेले होते. पाऊण तास मी त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो होतो. मी आमच्या Lay Bhariच्या वतीने गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं आहे का असा एक विशेषांक प्रसिद्ध केलेला होता आणि त्या विशेषांकाची एक प्रत शरद पवार यांना मी देण्यासाठी गेलो होतो. शरद पवारांनीही त्या अंकात लेख लिहिलेला होता आणि तो अंक त्यांना प्रचंड आवडला होता आणि त्या अंकाच्या अनुषंगाने साधारण पाऊण तास ते तासभर त्यांनी मला वेळ दिला होता. आमची माझी काही अपॉइंटमेंट त्यांच्याशी ठरलेली नव्हती. त्यांच्या सेक्रेटरीशी माझं फोनवरच बोलणं झालेलं होतं, परंतु त्यांना अंक इतका आवडला की ते साधारण पाऊण तास तासभर माझ्याशी बोलत बसले होते. साधारण दीड वर्षापूर्वी ही मीटिंग झालेली होती. मी त्यांना भेटायला गेलेलो होतो आणि त्याच्यामध्ये मी त्यांना असं बोललो होतो की साहेब, भाजप जो होता पूर्वी Gopinath Munde किंवा प्रमोद महाजन यांच्या काळातला जो भाजप होता तो भाजप वेगळा होता आणि आताचं जे भाजप आहे ते हिंदुत्वाच्या नावाखाली लोकांच्या डोक्यामध्ये विष पेरते, लोकांना भडकवण्या लोकांची माती भडकवण्याचं काम भाजप करते आणि मग पुढं कसं होणार आपल्या महाराष्ट्राचं, देशाचं, असं मी एक अशी मी भावना शरद पवार यांच्याजवळ व्यक्त केलेली होती. तर ते त्यावेळी जे बोलले ते फार असं मौलिक बोलले होते. फार म्हणजे शरद पवारांचं प्रत्येक वाक्य असेल किंवा त्यांचं प्रत्येक विधान असेल त्याच्यामध्ये फार मोठे अर्थ दडलेले असतात, हे जे सगळे लोक म्हणतात. तर ते मला पाऊण तासामध्ये तर अनेक अशा गोष्टी ज्या आमच्या चर्चा झालेली होत्या, अनेक अशा गोष्टी शरद पवारांची प्रगल्भता, त्यांचा दूरदृष्टिकोन, ह्या अनेक चांगल्या गोष्टी त्यांच्याबद्दलच्या माझ्या निदर्शनास आल्या होत्या. परंतु हे जे मला हे जे मी विधान केलं होतं त्याच्यावर ते काय बोलले ते फार महत्त्वाचं आहे. तर ते काय बोलले की हे तर भाजपचं धोरणच आहे. म्हणजे कुठलं धोरण, की बाबा हिंदुत्वाच्या नावाखाली लोकांची माती भडकवणे. तर ते बोलले हे तर भाजपचं धोरणच आहे. आणि मी जे बोललो होतो की पूर्वी जसे प्रमोद महाजन आणि Gopinath Munde होते तर तसे नेतृत्व आता राहिलेलं नाही, असं अशी एक मी चिंता व्यक्त केली होती. तर त्या अनुषंगाने ते असे बोलले होते की सध्या Nitin Gadkari हे एक चांगलं नेतृत्व आहे, ते असे काही भडकाऊ विधानं करत नाहीत, सगळ्यांना धरून चालतात, राजकारणाचा विखारी पद्धतीने वापर करत नाहीत, अशा आशयाची भावना शरद पवार यांनी त्यावेळी माझ्या सो माझ्यासोबत गप्पा मारताना व्यक्त केलेली होती. आणि Nitin Gadkari यांचं नेतृत्व कसं चांगलं आहे असं ते बोललेले होते. यामध्ये कुठेही त्यांनी देवेंद्र फडणवीसांचा अजिबात सुद्धा उल्लेख केलेला नव्हता. किंबहुना हे जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली माती भडकवण्याची प्रकार सुरू आहेत, सत्तेचा दुरुपयोग केला जातोय, तर याविषयी त्यांनी चिंताच व्यक्त केली होती. आणि जरी तिथं देवेंद्र फडणवीसांचा त्यांनी उल्लेख केला नसला तरी हे जे सगळे प्रकार चालू आहेत, वाईट प्रकार चालू आहेत, जे जे आम्ही बोलताना चिंता व्यक्त करत होतो, तर ते वाईट प्रकारामध्ये जसे केंद्रात मोदी आणि शहा जबाबदार आहेत तसे राज्यात देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार आहेत, अशा आशयाची ती पुसटशी किंवा इनडायरेक्टली ती अशी चर्चा झाली होती. आणि त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं जरी नाव नाही घेतलं तरी Nitin Gadkari यांच्याविषयी मात्र शरद पवार हे अगदी हृदयापासून बोलले होते आणि चांगलं बोलले होते, हे मला प्रेक्षकांना सांगायचे. तर जे लोक आता काय जे ढोल वाजवत आहेत, म्हणजे भाजपला एक घाणेरडी सवय की एखाद्या गोष्टीचं मार्केटिंग करायचे, त्याची जोरात प्रसिद्धी करायची आणि ते बेंबीच्या देठापासून ओरडून सांगायचं. शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांविषयी काय दोन चार ओळी चांगल्या लिहिल्या तर ते त्याचं ढोल वाजवून ढोल पिटून लोकांना सांगायला लागले. आता खरं तर ह्यातले म्हणजे हा शरद पवारांचा फार मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी चांगलं लिहिलं. आता खरं तर तो गौरव ग्रंथ आहे, त्या गौरव ग्रंथामध्ये चांगलंच लिहिलं जातं, ते काही समीक्षण ग्रंथ नाही. जर देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याचं मूल्यमापन करणारा समीक्षापर असा जर ग्रंथ असता तर त्याच्यामध्ये शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांचे चांगले गुण जसे सांगितले तसेच वाईट गुण सुद्धा सांगितले असते. पण हा गौरव ग्रंथ आहे, गौरव ग्रंथामध्ये चांगलंच लिहिलं जातं, म्हणजे वाईट गोष्टी दुर्लक्ष करून चांगल्या गोष्टीच लिहिल्या जातात. आणि त्यांचा वाढदिवस होता, देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे त्याच्या त्या अंकामध्ये साहजिकच चांगलंच लिहिलं जाईल. आणि त्याचे संपादक जे जो ज्या तो अंक काढण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला होता गिरीश महाजन, हे भाजपचेच आहेत. त्यांनी अन्य लोकांकडून अन्य मान्यवरांकडून जे लेख मागवले ते साहजिकच देणाऱ्याच्याही लक्षात येत असणार की बाबा हा वाढदिवसानिमित्त अंक आहे म्हटल्यानंतर याच्यामध्ये चांगलंच लिहिलं पाहिजे. आता ह्यातले शरद पवारांचा मोठेपणा कसा आहे बघा, की गेले काही दिवस विशेषतः महाविकास आघाडी सरकार गेल्यानंतर शरद पवारांवर खालच्या पातळीवर जाऊन हे जे भाजप असेल हे शरद पवारांवर खालच्या पातळीवर जाऊन अगदी टीका करतायत. म्हणजे आता अलीकडंच ताजं ताजं उदाहरण जे सध्या फार चर्चेत आहे ते जर घ्यायचं झालं तर तो जो प्रफुल्ल लोढा आहे त्या लोढाचे गिरीश महाजन यांच्याशी कसे संबंध आहेत याच्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत. आणि त्या प्रफुल्ल लोढाकडे गिरीश महाजनांचे काहीतरी घबाड आहे, काहीतरी पुरावे आहेत हे लक्षात आल्यानंतर त्या प्रफुल्ल लोढांचे प्रफुल्ल लोढांचे अन्य लोकांशी कसे संबंध आहेत, म्हणजे जे शरद पवारांशी कसे संबंध आहेत किंवा सुप्रिया सुळेंशी कशी त्यांची ओळख आहे, जयंत पाटलांची कशी ओळख आहे, उद्धव ठाकरेंशी कशी ओळख आहे, हे सांगण्यासाठी भाजपचे लोक अगदी बेंबीच्या देठ्यापासून बोंबलतायत. आणि त्याच्यामध्ये म्हणजे सांगण्याचा मुद्दा काय की काहीही प्रसंग आला तरी शरद पवारांशी तो जोडायचा, म्हणजे आपल्यावर जरी म्हणजे भाजपवर जरी संकट आलं तरी ते संकट किंवा ते गैरप्रकार हा शरद पवारांशी कसा निगडीत आहे अशा पद्धतीचा वार शरद पवारांवर उलटा वार करायचा, ही आताची अलीकडच्या काळातली भाजपची मोडस ऑपरेंडी ठरलेली आहे. अगदी माझ्या बाबतीत मला अरेस्ट केलं तर माझा संबंध शरद पवारांशी कसा आहे असं ठासून भाजपचे लोक सांगत होती. वास्तवात मी शरद पवारांना जेवढ्या वेळा भेटलोय त्याच्या कितीतरी जास्त वेळा मी देवेंद्र फडणवीसांना भेटलेलो आहे. देवेंद्र फडणवीसांची तासभराची मी मुलाखतही घेतलेली आहे. परंतु माझा संबंध म्हणजे माझा आणि राष्ट्रवादीचा काही संबंध नसताना मी मला राष्ट्रवादीचाच बनवून टाकलं. तर हे अशा पद्धतीची शरद पवारांची बदनामी ही मंडळी करत असतात.
असं असतानाही शरद पवारांचा मोठेपणा हा की ते ह्या भाजप सार भाजप जे अपप्रचार करतात त्या अपप्रचार कधी ते खोडून काढण्याच्या भानगडीत पडत नाहीत आणि त्या खालच्या थराला ते जात नाहीत. तर हे शरद पवारांचा एक चांगला स्वभाव आहे, हे त्यांचं स्वभाव वैशिष्ट्य आहे. आता राहता राहिला विषय की शरद पवारांना देवेंद्र फडणवीस असे खरोखरच चांगले वाटतात का? म्हणजे शरद पवारांनी त्या गौरवपर ग्रंथातल्या लेखामध्ये असं काही म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस हे प्रचंड मेहनत घेतात, प्रचंड धावपळ करतात, कष्ट उपसतात वगैरे. आणि दुसरं त्यांनी असं म्हटलं की देवेंद्र फडणवीसांचा हा उत्साह, ही कार्यक्षमता मा माझं वय, मी ज्या ज्या वयाचा आहे त्या वयाचे ज्यावेळी देवेंद्र फडणवीस होतील तेव्हापर्यंत ही त्यांचा हा उत्साह टिकून राहावा, अशा पद्धतीचा सल्ला त्यांनी शरद पवारांनी दिलेला आहे. अशा पद्धतीचं चांगलं ते देवेंद्र फडणवीसांविषयी बोललेले आहेत. तर हे खरंच आहे, कोणच नाकारत नाही की देवेंद्र फडणवीस हे प्रचंड हुशार आहेत, प्रचंड बुद्धिमान आहेत, त्यांचा उत्साह दांडगा आहे, ते स्वतःला कामामध्ये प्रचंड झोकून देतात. आणि ते जसं शरद पवार शरद पवारांचं वय झालंय तरी ते कार्यतत्पर आहेत, कार्यक्षम आहेत शरद पवार, तसे देवेंद्र फडणवीस सुद्धा तसे कार्यक्षम राहतील अशी आशा करायला काही हरकत नाही. परंतु असं असलं तरी देवेंद्र फडणवीस काय सगळीच कामं चांगली करतात अशातला भाग नाही. हे जे त्यांचं ते प्रचंड कष्ट उपसतात, ते त्यातलं कष्ट महाराष्ट्राच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी, लोककल्याणासाठी, राजकारणातील नीतिमूल्य जपण्यासाठी किती वापरतात, तर आपल्या लक्षात येईल की त्यांचे जे हे कष्ट ज्ञान आहे ते आपल्या विरोधकांचे काटे काढण्यासाठी जास्त वापरले जातात. ज्या चळवळी आहेत त्या संपवण्यासाठी ते आपलं ज्ञान वापरतात, सत्तेची सत्तेचा दुरुपयोग करून वापरतात, पोलीस खात्याचा ते दुरुपयोग करतात, ते सत्तेचा दुरुपयोग करतात, पक्ष फोडतात, इतर राजकीय नेत्यांना फोडून आपल्या पक्षात आणतात. आणि अगदी ताजंच उदाहरण काय तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांनी एका निकालामध्ये ईडीला झापताना त्यांनी असं म्हणलं की तुम्ही राजकीय कारणासाठी दुरुपयोग करता आणि हे आम्ही महाराष्ट्रात बघितलेलं आहे. तर आता महाराष्ट्रात कशा पद्धतीने राजकीय दुरुपयोग ईडीचा किंवा केंद्रीय संस्थांचा, पोलीस खात्याचा केला जातो हे सगळ्यांना माहीत आहे. आणि हे कोण करतंय तर देवेंद्र फडणवीस करतात. कसं करतात तर अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या हाता यांना हाताशी धरून ते करतात. तर अशा पद्धतीचे जी कारस्थान आहेत तर ह्या असल्या कारस्थानांवर शरद पवारांनी त्या लेखात काही लिहिलेलं नाही, ते लिहिणारही नाहीत, कारण तो भाजप पुरस्कृत तो विशेषांक आहे, त्यामुळे त्याच्यात ते लिहिणारच नाहीत. परंतु शरद पवारांना जर असं आमच्यासारख्या वृत्तपत्रांनी, प्रसारमाध्यमांनी, मीडियाने एखादा विशेषांक काढला आणि त्याच्यामध्ये गेल्या साठ सत्तर वर्षात म्हणजे महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यापासून यशवंतराव चव्हाणांपासून जे जे काही मुख्यमंत्री झालेले आहेत किंवा अगदी त्यापासून त्याच्या अगोदर मुंबई राज्यापासून म्हटलं तरी आतापर्यंत जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत तर या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये सर्वात चांगले आणि सर्वात वाईट मुख्यमंत्री किंवा एकूणच मुख्यमंत्र्यांचं मूल्यमापन करा असं जर असा जर लेख लिहायला शरद पवार यांना जर सांगितलं तर ते शंभर टक्के मोरारजी देसाई आणि त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस. तर ह्या म्हणजे मोरारजी देसाई किती वाईट म्हणजे महाराष्ट्रद्वेष्टे मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे, त्यांच्यानंतर इतका वाईट मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीसच असतील, तर अशा पद्धतीचं ते लिहू शकतील असं मला वाटतंय. ते देवेंद्र फडणवीसांचं चांगलं गुणही सांगतील आणि देवेंद्र फडणवीसांनी या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये कसे चुकीचे पायंडे पाडले हे सुद्धा शरद पवार शरद पवार अतिशय चांगल्या पद्धतीने लिहू शकतील. आणि असा एखादा समीक्षा ग्रंथ आतापर्यंतच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांवर एखादा असा समीक्षा ग्रंथ यायला पाहिजे आणि त्यावर शरद पवारांना लिखाण करण्याची विनंती केली पाहिजे. मग खरं शरद पवारांना देवेंद्र फडणवीसांविषयी काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांमधील चांगल्या गोष्टीही ते सांगतील आणि त्यांच्यामधले अवगुण, त्यांची कारस्थानी वृत्ती, त्यांनी आणलेले वाईट प्रकार राजकारणामधले असतील, महाराष्ट्राच्या संस्कृतीमधले असतील, ते अतिशय मोकळ्या पद्धतीने लिहू शकतील, अतिशय अभ्यासू पद्धतीने लिहू शकतील असं मला वाटतंय. असा अंक खरंच कुणीतरी काढला पाहिजे. मग देवेंद्र फडणवीसांबद्दल शरद पवारांना काय वाटतं हे खरं शरद पवारांच्या मनातलं खरं ते लोकांच्या समोर येईल. धन्यवाद.